मागील 70 वर्षात कधीही न झालेला असा पाऊस यंदा झाला आहे. या पावसामुळे खासापुरी धरण यंदा फुल भरलं आहे. या धरणाचीही दृश्य आहेत. धाराशिव जिल्ह्याच्या परांडा तालुक्यात तुफान पाऊस झाला आहे. याचा परिणाम म्हणून धरण पूर्ण क्षमतेने भरून आता ओव्हरफ्लो होत आहे. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार असा महापूर या धरणाने गेल्या 7 दशकात कधीच पाहिला नव्हता. स्थानिक प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवण्यात येत आहे. दरम्यान धरण परिसरात अनावश्यक गर्दी टाळण्याचे आवाहनही करण्यात आलं आहे. दुसरीकडे धरणाखालील गावांमध्ये भीतीचं वातावरण आहे. धरणातून मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू झाल्यास खालच्या भागातील लोकवस्तींना धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाकडून संभाव्य धोक्याच्या पार्श्वभूमीवर सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.